गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कालची पोह्याच्या चिवड्याची रेसिपी तर तुम्ही बघितलीच असेल. त्यानंतर बघा इथं साधा चिवडा बनवायला लागले होते आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या बेसिक गोष्टी तळून घेतल्या होत्या. म्हणजे शेंगादाणे, डाळे, सगळं काही जे काही खोबऱ्याचे काप, असं जे काही आपण चिवड्यासाठी वापरतो ना ते सगळं तळून घेतलं होतं. आणि इथं आता देशी लसूण आहे ना तो चांगला 1 किलोसाठी 100 ग्रॅम घेतला होता आणि तो सुद्धा तळत होते. आणि हा बघा आपला पोह्याचा चिवडा सुद्धा किती सुंदर झालाय ना. त्यानंतर बघा मस्त असा सगळा लसूण काढून घेतला आणि चिवड्यामध्ये टाकून घेतला. आणि तुम्ही चिवड्यासाठी कोणता मसाला वापरता हे कमेंट करून मला नक्की सांगा. मी तर म्हणजे आपल्या साध्या चुरमुऱ्याच्या चिवड्यासाठी रामबंधूचा वापरला होता आणि जो पातळ पोह्यांचा चिवडा बनवला ना त्याच्यासाठी सुहानाचा चिवडा मसाला वापरला. म्हणजे दोन्ही चिवड्यांची ना टेस्ट वेगवेगळी यावी म्हणून, आणि खूप सुंदर झाले दोन्ही पण चिवडे. पोह्याच्या चिवड्याची रेसिपी जर तुम्ही बघितली नसेल तर खाली मी लिंक देईन तुम्हाला. त्यानंतर बघा इथं मस्त असा भरपूर कढीपत्ता तळून घेतला आणि तोही टाकून घेतला. आणि मी शक्यतो ना साध्या चुरमुऱ्यांचे चिवडा बनवताना ना त्याच्यामध्ये असे मक्याच्या जे पोहे आहेत ना ते सुद्धा तळून घेते. खूप मस्त लागतो अशा पद्धतीने केला तर चिवडा. आणि मक्याचे पोहे जर तुम्ही तळून टाकले ना तर शेवची सुद्धा टाकायची गरज काही पडत नाही. त्यानंतर बघा जे कोमट हे सगळं तळून तेल शिल्लक राहिलं होतं ना कोमट, त्या तेलामध्ये ना हा रामबंधूचा चिवडा मसाला टाकला. आणि ह्याच्यावरती बघा इथं जे पोहे वगैरे मक्याचे तळून टाकले होते, सगळं तळलेलं साहित्य होतं ना त्याच्यावरती असं मीठ वगैरे सगळं टाकून घेतलं चवीपुरतं. आणि त्याच्यानंतर थोडा थोडा असा मसाला सगळा ह्याच्यामध्ये टाकून हे चुरमुरे मिक्स करून घेतले आणि आपला खमंग असा हा चिवडा तयार झाला. चिवडा मी लास्टला दाखवेन, कारण आणखीन आपल्याला चिवड्यामध्ये टाकण्यासाठी शेव बनवायची, तर मी लसुणी शेव बनवणार आहे. म्हटलं आता हे सगळं करून ठेवावं आणि लास्टला मग आपण शेव बनवावी. लसुणी शेव बनवण्यासाठी ना इथं मी एक 25 ग्रॅम देशी लसूण घेतला होता आणि थोडंसं पाणी घालून छान अशी पेस्ट त्याची करून घेतली. आणि इथं 200 ग्रॅम मी बेसन घेतले आणि बेसन छान शेव बनवत असताना आपल्याला चाळून घ्यायचे. बेसन चाळून घेतलं, त्याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकलं आणि हातावरती चोळून थोडासा ओवा पण टाकून घेणार आहे. आणि इथं गॅसवरती ना थोडंसं तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. साधारणतः 200 ग्रॅम बेसनसाठी ना पोहे खाण्याचे 3 चमचे मी तेल गरम म्हणजे करून घेते. आणि त्या कडकडीत तेलाचं मोहन आहे ना या बेसनमध्ये टाकून घ्यायचे. आणि आता तुम्ही बघितलंच असेल, थोडीशी चवीपुरती हळद आणि चटणीची पूड टाकून घेतली आणि आता ओवा चोळते बघा हातावरती. आणि हे सगळं टाकून झाल्यानंतर ह्या कडकडीत तेलाचं मोहन ओतायचंय आणि पीठ आहे ना हातावरती घेऊन चांगलं चोळून घ्यायचंय. म्हणजे आपली जी शेव आहे ना ती खूप एकदम कुसकुशीत अशी तयार होते. आणि परत थोडंसं पाणी घालून घालून जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय आपल्याला. खूप मस्त होती ही घरच्या घरी बनवलेली लसूणी शेव, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जो काही लसूण आहे की नाही तो मी पाणी घालून मिक्स केलेला, तो डायरेक्ट मी याच्यामध्ये टाकणार नाही, कारण आपण जर ही शेव ज्यावेळेस त्या सोऱ्यामधून सोडून घेणार ना तेव्हा लसूण अडकला जाईल. मग मी काय केलं, एका चाळणी किंवा गाळणी जी असेल ना त्याच्यामध्ये पीठ पाणी मिक्स केलेलं होतं, त्यामुळे फक्त त्या लसूणचं पाणी पाणी सगळं त्याच्यामध्ये काढून घेतलं आणि शेवचं पीठ मळून घेतलं. त्यामुळे आपली छान खमंग अशी ना लसूणी शेव तयार होते. मस्त बघा आता हे सगळं सोऱ्या म्हणा किंवा ह्या शेवेचा झाऱ्या म्हणा ह्याच्यामध्ये सगळं पीठ भरून घेतलं. खरं तर माझ्याकडून आज काय झालं होतं, चुकून थोडंसं पीठ आहे ते पातळ झालं होतं. तो मग मी जर करणार असाल ना थोडंसं पीठ घट्ट ठेवा आणि अगदी बारीक शेवचा जो साचा असतो ना तो ह्याच्यामध्ये टाकून घेतलाय. आणि इथं बघू शकता किती छान आपली शेव तयार झाली. आणि शेव तळायला जास्त काही वेळ लागत नाही बरं का, अगदी 1-2 मिनिटात ना मुंगी तावावरती तेल गरम केलेलं असलं ना तर लगेच ही शेव आहे ना कडकडीत अशी कुरकुरीत होऊन जाते. आता दाखवते तुम्हाला, बघा किती मस्त असा कुरुम कुरुम आवाज येत होता की नाही आपल्या शेवचा. आता ही सगळी शेव तळून घेते आणि आपल्या चिवड्यामध्ये ना मिक्स करून घेते, कारण माझ्या लेकींना ना असं चिवड्या जो बनवलेला असतो त्याची भेळ वगैरे करायला खूप आवडते. त्यामुळे मग मी शेव आवर्जून चिवड्यामध्ये टाकत असते. तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकले तरी पण चालेल. आणि दिवाळी फराळ तुमचा कुठंपर्यंत आला आहे हे कमेंट करून मला नक्की सांगा. सगळी शेव वगैरे ना मिक्स करून घेतली. आणि खरं तर हा वसुबारसचा आदला दिवस आहे. आणि इथं बघू शकता आता आमच्या तिघी माईलेकींचं काय चाललंय, तर जे आपण महालक्ष्मीच्या वेळेस बघा पुण्यातून मी तोरण आणलेलं तुम्हाला दाखवलं होतं सगळ्यांना, तर तेच तोरण आहे ना इथं लावून घेतोय. ऑलरेडी आपल्या या म्हणजे पोर्चच्या इथं ना आकाशकंदील किंवा कुंड्या अडकवण्यासाठी हुकं करून घेतली होती. आणि एक 4-5 महिन्यापूर्वी इथं बऱ्याच हँगिंगच्या कुंड्या सुद्धा अडकवलेल्या मी तुम्हाला दाखवलेल्या होत्या, परंतु काही कारणास्तव पावसाळ्यात खूप त्याच्या खाली माती पडायला लागली आणि घाण व्हायला लागली पोर्चमध्ये, त्यामुळे मग मी तिथल्या ना कुंड्या सगळ्या काढून घेतल्या. आणि इथं आता बघा मस्त आम्ही इथं हे तोरण आहे ना लावून घेतो. खूप सुंदर दिसायला लागलं होतं हे तोरण लावल्यानंतर आपलं घर. आणि खरं सांगायचं तर इथं ना कृष्णा पुढं काय जाऊन बोलत होते ते सुद्धा तुम्ही लक्ष देऊन ऐका. म्हणजे आम्ही खाली दोघी दोघी स्टूल उभारून धरून उभारलो होतो, तरी पण तिचा काय आमच्यावर भरोसा नव्हता. आणि इथं लेकराला ना सारखं या स्टूलवरून उतर चढ करावी लागत होते, कारण थोड्या थोड्या अंतरावरती हुक असल्यामुळं जिथपर्यंत तिचे हात पोचत होते ना तिथपर्यंत ती अडकवून घेत होती आणि तिथून पुढं मात्र तिला उतरावं लागत होतं. आणि स्टूल पण बराचसा मोठा होता, तशी तिची आमच्या घरात तिच्या पप्पांसारखी खूप हाईट आहे, त्यामुळं बऱ्याच उंचीवरची जी काही कामं करायची असतात ना ती सगळी हिच्याकडे असतात.
ते मग आता हे तोरण अडकून बघाच तुम्ही शेवटपर्यंत आपला ब्लॉग आणि आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.
चांगलं दिसतंय म्हणून.
काय होत नाही त्याला. तू बघ. काय बाया रागवते
बाहेर यांच्या मला भरोसा नाही. तू बाबा सांभाळ.
म्हणजे आमच्यावर भरोसा नाही. देवाला सांभाळ, देवा देवा तू सांभाळ, आता आम्ही बाजूला होतो. देवानी माणसंच पाठवलेली असते अशी रूपात मदतीला, का आमच्यावर भरोसा नाही म्हणजे अवघडच झालं. काय अगं किशू असली कसली
दोरी दे मम्मी तुला थोडी.
तिथं आहे ते दोरी, त्यातली ती दोरी घे. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.